नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजता फलटण येथील एका हॉटेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. ज्या त्यांनी आत्महत्या केल्यानंतर एक सुसाईड नोट पुढे येत आहे. त्यामध्ये फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस निरी पोलीस उपनिरीक्षक आणि डीबी पथकामध्ये कार्यरत असलेले गोपाळ बदने यांचं नाव प्रामुख्यानं या ठिकाणी समोर येत आहे. ज्यांनी अ, गोपाळ बदने यांनी चार वेळा अत्याचार केल्याचं अ, या सुसाईड नोटमध्ये अ, निश पुढे येत आहे. अ, स- डॉक्टर संपदा मुंडे या बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील आहेत. अ, एका शेतकरी कुटुंबातील असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर अ, पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने हेही बीड जिल्ह्यातलेच असल्याचं आणि परळी तालुक्यातलं असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. अ, डॉक्टर संपदा मुंडे या अ, उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून कार्यरत आहेत, तर उपनिरीक्षक गोपाळ बदने हे फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी गेल्या एक वर्षभरापासून या ठिकाणी कार्यरत असल्याचं अ, सांगण्यात येत आहे. अ, डॉक्टर संपदा मुंडे यांचे कुटुंबीय नातेवाईक अ, आज फलटण येथे दाखल झाले आहेत. त्यांनी माध्यमांशी बोलताना अ, या ठिकाणी काही अ, पोस्टमार्टमचे रिपोर्ट हे बदलून देण्यासाठी अ, दबाव येत असल्याचंही त्यांनी या ठिकाणी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. अ, याबाबत डॉक्टर संपदा मुंडे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडेही तक्रार या ठिकाणी केल्याचं त्यांच्या नातेवाईकांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हातावरची सुसाईड नोट, त्यांचे उत्तरीय तपासणी करण्यासाठी त्यांचा मृतदेह सातारा येथील सिव्हिल रुग्णालय या ठिकाणी नेण्यात आलेले आहे. ही ही घटना खरं तर अ, फलटण येथे घडल्यानंतर संपूर्ण फलटणसह सातारा जिल्ह्यात आणि अख्ख्या राज्यभरात या ठिकाणी खळबळ उडाली असून अ, यानंतर फलटण पोलीस अ, ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी गोपाळ बदने यांची माहिती घेतल्यानंतर अ, खरं तर ते दीपावलीच्या सुट्टीला गेल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आलं नसल्याचं सांगण्यात येत आहे. यानंतर आता अ, गोपाळ बदने जे पोलीस अ, उपनिरीक्षक आहेत, अ, यां- यांनी चार चार वेळा अत्याचार केल्याचं सुसाईड नोटमध्ये पुढे येत असतानाच या घटनेला आणखी काही कारण आहेत का हेही पाहणं आता अतिशय महत्वाचे ठरणार आहे. Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून या घटनेकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. तुर्तास या ठिकाणी आम्ही थांबत आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन, फलटण.